नमस्कार, रामकृष्ण हरी. Vanasptici Olakh या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत हार्दिक स्वागत. हे बघा मित्रांनो, बंधू भगिनींनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल असे मी देवाजवळ ईश्वराजवळ प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. आपल्या Vanasptici Olakh या युट्यूब चॅनलवर तुम्हाला जंगलामधील वनस्पतीची ओळख, वनस्पतीचे आयुर्वेदिक औषधी उपाय, वनस्पतीची तांत्रिक माहिती अशी वेगवेगळी माहिती आपण स्वतः जंगलामध्ये जाऊन आणि तिथले व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करतो, पाठवत असतो. कधी कधी एका जागेवर व्हिडिओ बनवलेली असते, परंतु तुम्हाला आपल्या जीवनाविषयीची काही अनमूल्य माहिती देण्याचा मी प्रयत्न करत असतोय. बघा, त्यासाठी कधी घरगुती नुकसे असतील, तोडगे असतील, कधी औषधासाठी असतील, कधी तांत्रिकसाठी असतील, तर असे आपल्या याच्यावर मिक्स कंटेंट किंवा मिक्स व्हिडिओ आपल्या चॅनलवर असतात. पण जनहित जनकल्याणासाठी हे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असतोय. काही लोक आता फोन करतात, महाराज तुमच्याकडे ह्या वनस्पती मिळतात का? बघा, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, माझं बोलणं हे एकदम स्पष्ट आहे. आपल्याकडे तुम्हाला सगळ्याच वनस्पती मिळणार नाही ती. तर बघा, ज्या वनस्पती मिळतात त्यांच्या व्हिडिओवरती आपण आपला नंबर दिलेला असतो आणि ज्या वनस्पती आपल्याला मिळत नाही त्याच्यावरती आपण आपला नंबर देत नाही. कारण जी वस्तू आपल्याकडे मिळेल त्याचा नंबर तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओच्या स्क्रीनवर येईल आणि तुम्ही समजून जायचे का आमच्याकडे हीच वनस्पती मिळते म्हणून हिचा नंबर ह्या व्हिडिओवर दिलेला आहे आणि ही वनस्पती मिळत नाही मग त्याचा नंबर आपण देत नाही. तर बघा, हे एक आणि ही माहिती सत्य. बघा, हे बघा, केल्याने होत आहे रे आधी केलेच पाहिजे, प्रयत्न वाळूचे कणरगडिता तेलही गळे, केलं तर होतंय. म्हणून हे उपाय मी लोकांसाठी, गोरगरीब लोकांसाठी हे बनवत आहे. तर मी आज असाच एका जंगलामध्ये आलेलो असताना मला एक उपाय सुचलेला आहे आणि एक वनस्पती आहे. बघा, ह्या वनस्पतीची मी तुम्हाला ह्या वनस्पतीची एकदम जबरदस्त अशी मी तुम्हाला माहिती सांगत आहे. ही माहिती, हा व्हिडिओ संपूर्ण बघा, ऐका, दुसऱ्यापर्यंत शेअर करा. बघा, आज मी तुम्हाला जी माहिती देणार आहे ती आहे दहीमन. दहीमन नावाचा वृक्ष, दहीमन नावाचा वृक्ष, दहीमन नावाचं झाड किंवा ज्याला दहीमन पळस असे म्हणतात, दहीमन वृक्ष असे म्हणतात. तर बघा, इथं मी तुला तुम्हाला त्याचे काही अगोदर पानं दाखवतो. बघा, हा आहे दहीमन. तसेच तुम्हाला याचे व्हिडिओ, याचे फोटो वगैरे इथं दिसतील. बघा पाठीमागं. बघा, आपल्या याच्यामध्ये मी तुम्हाला व्हिडिओमध्ये खूप चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करतो, तरी पण काही लोक म्हणतात महाराज व्हिडिओमध्ये दिसत नाही. कारण व्हिडिओमध्ये दिसत नाही मग असं कसं? अहो, हे बघा, एवढी व्यवस्थित तुम्हाला पानं दाखवतो, याचे हे लाकूड दाखवलेले आहे दहीमन. तुम्हाला माझ्या मागं सुद्धा पानं दिसतात, माझ्या मागं सुद्धा त्याची झाडं दिसतात. तर असं हे जे दहीमन आहे, तर दहीमन हा वृक्ष विरळगत झालेला आहे, कमी झालेला आहे. कारण याचा आयुर्वेदामध्ये खूप असं महत्व सांगितलेलं आहे, याचं तांत्रिक मध्ये पण खूप महत्व सांगितलेलं आहे. तर बघा, दहीमन वरती आपण आज हा पहिल्यांदा व्हिडिओ बनवत आहे. दहीमन वरती युट्यूबवर तुम्हाला अनेक व्हिडिओ बघायला मिळतील. तसेच आपणही व्हिडिओ बनवत आहे आणि याला आपल्याला काही जे रिझल्ट आले, जे काही अनुभव आले तेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघा, दहीमन नावाचा जो वृक्ष आहे, तर दहीमनने तुमचा बीपी जर वाढत असेल, बीपीच्या ज्यांना गोळ्या असतील त्या गोळ्या सुद्धा तुमच्या बंद होतील. बीपी साठी एकदम जबरदस्त, ज्यांचा बीपी वाढतो बीपी वाल्या पेशंटनी फक्त दहीमनचं काय करायचं बघा, दहीमन वरती जर इकडनं जर नाव लिहिलं, तुम्ही कोणतंही नाव लिहिलं तर इकडून दिसणार, ते इकडून सुद्धा नाव उलट दिसतंय. हे दहीमनचा हा फरक आहे बघा. आता थोड्या वेळापुरता मी इथं काय करतो, हे बघा, हे राम नाव काढलं, असं बोटाने राम नाव इकडनं जरी काढलं तर ते इकडनं दिसणार बघा. तर असा हा दहीमनचा ओळखण्याचा फरक आहे बघा, हा दहीमन. तर बघा इकडनं नाव त्यांनी उलट दिसतं. तर ज्याला काय करायचंय बघा, ज्याला बीपीचा त्रास आहे, अटॅक येण्याची संभावना आहे, बीपीचा त्रास आहे, त्यांनी फक्त एक पान पाहिजे तर लॅमिनेशन करून घ्या आणि हे एक पान तुम्ही आपल्या खिशात ठेवायचे. नेहमी छातीवर हे पान ठेवल्यानं तुमचा बीपी कंट्रोल मध्ये राहील, बीपी वाढणार बी नाही आणि बीपी कमी पण होणार नाही. तुमचा वाढणारही नाही, कमी होणार नाही. बीपीला कंट्रोल मध्ये ठेवणारा वृक्ष म्हणला तर दहीमन. एट्याक हे जर खिशामध्ये ठेवलं तर याने कधीही तुम्हाला एट्याक येणार नाही. बघा, एट्याक येणार नाही, बीपी वाढणार नाही, कमी होणार नाही. त्याच्यासाठी तुम्ही हे पान छातीवर हमेशा ठेवू शकता. दुसरा उपाय, तुम्ही याच्या लाकडाची माळ बनवून गळ्यात घालू शकता, किंवा तुम्हाला पान नाही तर एक तुकडा काढायचा याच्या लाकडाचा, दहीमनच्या झाडाचा एक तुकडा काढा, तो तुकडा रात्री पाण्यामध्ये ठेवा, रात्रभर पाण्यामध्ये ठेवायचे. सकाळी उठल्याबरोबर सकाळी सकाळी उपवाशी पोटी ते पाणी गाळून एक ग्लास पर पाणी तुम्हाला रोज प्यायचे. असा उपाय केला तर तुमच्या बीपीच्या गोळ्या बंद होतील, तुम्हाला एट्याक, हृदय विकाराचा झटका येणार नाही. हा एकदम जबरदस्त याचा उपाय आहे. याला काय म्हणतात? दहीमन म्हणतात बघा. आणि चमत्कारी आहे ना, कारण नुसतं पान खिशात ठेवल्याने बीपी कंट्रोल मध्ये राहते, वाढत नाही किंवा कमी होत नाही किंवा एट्याक येत नाही. त्याच्यासाठी दहीमनचं पान खिशात ठेवा. त्याच्यासाठी लाकूड कट करून रात्री पाण्यात भिजत ठेवा, सकाळी फक्त ते पाणी तुम्हाला गाळून प्यायचे. बघा, गाळून पिल्यानंतर तुमचा बीपी कंट्रोल मध्ये. आता कोणी म्हणेल पानाने कंट्रोल मध्ये राहत का? राहत. अनुभव घ्या तुम्ही, आम्ही अनुभव घेतलेला आहे, मी अनेक पेशंटला याचा उपाय केलेला आहे, घ्यावं. आणि याच्या युट्यूबवर याचे अजून काही व्हिडिओ आहेत त्यांचा सुद्धा तुम्ही अभ्यास करा. काही लोक अभ्यास न करता उलट्या सुलट्या कमेंट करतात, तर उलट्या सुलट्या कमेंट करणाऱ्या लोकांना काय ना ज्ञान नसते, म्हणून ती लोक उलटे सुलटे कमेंट करतात, त्यांच्यावर संस्कार नसतात, त्यांना ज्ञान नसते. तुम्ही अभ्यास करा आणि व्हिडिओ बघा, दहीमन पळसाचा उपयोग बघा, ग्रंथामध्ये आयुर्वेदामध्ये बघा आणि मग कमेंट करा. तर याने बीपी आणि कमी जास्त होत नाही, अटॅकचा झटका येत नाही. हे जर कट केलं, पाण्यामध्ये भिजत घातलं रात्री, सकाळी गाळून पेल्यानंतर त्याचा बीपी कंट्रोलमध्ये राहतो, बीपीचा आजार पूर्णपणे निघून जातो. त्याचप्रमाणे याच्या लाकडाची माळ गळ्यात घालू शकता, याच्या लाकडाचं ब्रेसलेट बनवून आपण हातामध्ये घालू शकता. याच्यासाठी हे दहीमन एकदम जबरदस्त आहे. त्याचप्रमाणे हे बघा याच्यावर राम नाव काढलं होतं, हे बघा हे राम नाव असं उलट हे बघा दिसले, हे बघा कोरल्यानंतर हे लगेच दिसतंय. तर असं हे याच्यावरती नाव उमटतंय हे दहीमन. दुसरा उपाय याचा असा आहे बघा, तुम्हाला जर तुमच्या मुलाची दारू सोडवायची असेल, सिगारेट सोडवायचं असेल, व्यसन सोडवायचं असेल, कुठलंही जर व्यसन सोडायचं असेल तर याची दोन पानं काय करायचे आहे, ते कुटून खलबत्त्यामध्ये याचा रस काढायचा आहे. अगदी दोन चमचे रस रोज सकाळी घ्यायचा आहे. एक महिन्यापर्यंत जर तुम्ही रस घेतला, कमीत कमी तुम्ही एकवीस दिवसापर्यंत जर रस घेतला तरी तुमच्या मुलाची दारू सुटून जाईल. बघा दारू सुटण्यासाठी एकदम जबरदस्त याचा रिझल्ट आहे, रिझल्टफुल उपाय आहे. ह्या दहीमनच्या झाडाने माणसाची दारू सुटते, बिडी सिगारेट सुटतो, तंबाखू सुटते. मग तुम्ही काय करा, याच्या पानाचा काढा करा, तो काढा प्या. व्यसन ज्याला सोडवायची इच्छा असेल त्याचं सुटेल, नाहीतर तुम्हाला व्यसन ज्याचं सोडवायचे त्याची इच्छा नसताना तुम्ही चोरी लपी गपचूप जर औषध दिले तर ते कंटिन्यू तुम्ही देऊ शकणार नाही आणि त्याचे व्यसन सुटणार नाही. ज्याला खरखर वाटतंय हा शरीर हा नरदेह अनमोल किमतीचा आहे, हा पुन्हा जर शरीरातला एखादा पार्ट गेला, शरीर जर गेलं तर पुन्हा कमवता येत नाही. ज्याला असं वाटत असेल त्यांनी, आणि ज्याला खरंच व्यसनाची लत लागलेली ती सुटत नसेल त्यांनीच हे उपाय करायचे आहे ती. त्यासाठी ह्या पानाचा रस काढून ताज्या पानाचा रस घेतला तर एकदम शंभर टक्के रिझल्ट येतो. नसला तर तुम्ही पानं वाळवून ठेवू शकता. याचा काढा बनवायचा आहे याच्या पानाचा, तो काढा एक कप रोज सकाळी उपवाशी पोटी घ्या, संध्याकाळी घ्या, असं दोन वेळेस एकवीस दिवस जर याचा काढा घेतला तर तुमची दारू सुटेल. याचा रस घेतला तर दारू बिडी सिगारेट सुटेल. असा याचा एकदम जबरदस्त असा उपाय आहे. कशाचा? दहीमनचा. बघा बीपी अटॅक याने जातो, दारू बिडी सिगारेट याने सुटतो. आणि त्याचप्रमाणे याची माळ जर गळ्यात घातली तर काही तांत्रिक मध्ये असं लिहिलंय की तुम्हाला अष्टसिद्धींपैकी एखादी सिद्धी ऑटोमॅटिक अवगत होते. अष्टसिद्धींपैकी कुठली तरी एखादी सिद्धी तुम्हाला प्राप्त होऊन जाईल. बघा हे दहीमन वापरल्याच्या नंतर. त्याचप्रमाणे बघा मी तुम्हाला दहीमनचं काय दाखवते, बांधा. दहीमनचा बांधा हा खूप तांत्रिक मध्ये उपयोगी आहे. तर बघा हे दहीमन आहे, हा दहीमनचा बांधा आहे, आपण आताच काढलेला आहे. हा बघा हा दहीमनचा असा बांधा आहे, याला पान आहे बघा, अशी फुले येतात. हे बघा हे पान आहे ते. तर हा आहे दहीमनचा बांधा. हा दहीमनचा बांधा ग्रहणाच्या करीच्या दिवशी, दसऱ्याच्या करीच्या दिवशी किंवा ग्रहण काळात किंवा पुष्य नक्षत्रावर तुम्ही काढून आणायचा आहे. आणि तो बांधा काढून आणल्याच्या नंतर याला कट करायचे किंवा छोट्या छोट्या काड्यांचे तुकडे करायचे. तुकडे करून त्याच्यामध्ये ज्वारी पिवळी करून टाकायची आहे, हळदी कुंकू तांदूळ टाकायचे आहे, ते एक रुपयाचा शिक्का टाकायचा आहे. याचा बांधा लाल कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि असा बांधलेली पोटली तुम्ही तुमच्या घरामध्ये कुठेतरी एकांतामध्ये बांधून ठेवायची आहे. असं केल्यानंतर तुमच्या घरामध्ये कधी क्लेश द्वेष असतील, भांडणं असतील मिटून जातील आणि तुमच्या घरामध्ये धनाची कधीच कमी पडणार नाही, धनाने तुमचं घर हमेशा भरून राहील, असा हा दहीमनच्या बांध्याचा उपयोग आहे. हा पूर्वजांच्या अभ्यासातून अवगत झालेला आहे. हा उपाय मी केलेला नाही, परंतु ऐकलेला आहे आणि ऐकीव माहिती तुम्हाला मी या बांध्याचे सांगत आहे धनप्राप्तीसाठी. बघा, धनप्राप्तीसाठी याचा बांधा. त्याचप्रमाणे तुम्हाला कुठलाही रोग जर असेल, कुठलाही आजार जर असेल आणि त्या आजारामध्ये तुम्ही हा बांध्याचे तुकडे करायचे आहेत, तांब्याच्या भांड्यामध्ये उकळून उकळून काढा करायचा आहे. कमीत कमी एक लिटर पाणी जर ठेवलं तर पाऊण लिटर आटलं पाहिजे, पावशेर पाणी शिल्लक राहिलं पाहिजे. एवढं एवढा बांधा तांब्याच्या भांड्यामध्ये उकळून घ्यायचा आहे. उकळून गाळून थंड झाल्यानंतर ते पाणी जर कोणत्याही पेशंटला जर तुम्ही पाजताय तर त्यांचा कोणताही रोग असू द्या, कोणताही आजार असू द्या, शंभर टक्के राहून जाईल. बघा, कुठला बांधा? दहीमनचा बांधा. याला सोबत जर पांढरीचा बांधा भेटला तर एकदमच उत्तम, परंतु एका बांध्याने होतंय, दोन बांधे भेटले तर मग दुधात साखर पडल्यासारखं. तर बघा, या बांध्याचा धनप्राप्तीसाठी, घरातील काही दोष जाण्यासाठी उपयोग मी सांगितल्याप्रमाणे करा हा दहीमनचा बांधा. त्याचप्रमाणे एखाद्या मुलाला दात येत आहेत. बघा, ज्या वेळेस मुल मुलाला नवीन मुलाला दात येतात, दात येत असताना, दाढी निघत असताना त्याला हिरवे पिवळे जुलाब होतात, दात निघताना खूप त्रास होतात. त्याचे जुलाब तुम्ही दवाखान्यामध्ये गेले तरी थांबत नाही, औषध दिली तरी थांबत नाही. त्यावेळेस तुम्ही जर दहीमनच्या पानं, बांध्याची पानं जर आणून पावडर करून ठेवलेली असेल तर उत्तम, किंवा दहीमनच्या बांध्याची पानं काढायची आहे, त्याचा रस काढायचा आहे, दोन चमचे रस तीन दिवस एक टाइम पाजायचा आहे. तुमच्या मुलाला निघणाऱ्या दातांचा कुठलाच त्रास होणार नाही, कुठलाच त्रास होणार नाही. त्याचे दात व्यवस्थित निघतील, त्याला जुलाब होणार नाही, त्रास होणार नाही, रडणार नाही, किरकिर करणार नाही मुलगा. इतका जबरदस्त या दहीमनच्या बांध्याचा उपयोग आहे. बघा, याच्या पाल्याच्या रसाने लहान मुलाला दात निघत असेल तर हा बांध्याचा रस पाजल्यानंतर एक चमच्यावर त्याला दात निघण्यास कुठलीही त्रास होणार नाही, त्याला कधीही जुलाब होणार नाही. ती बघा, हा एक उपाय एकदम जबरदस्त, हा बांध्याचा उपाय आहे. तुम्हाला अटॅक बीपी साठी उपाय सांगितला आहे, दारू सोडवण्यासाठी उपाय सांगितला आहे. तर असं हे दहीमन नावाचं वृक्ष आहे पूर्वीच्या हे. आणि हे दहीमन तुम्हाला मी काय सांगतो, हे दहीमन आपलं बघा, दहीमनचे तुम्हाला सगळीच माहिती सांगत आहे मी. तर बघा, हा दहीमन पळस आहे. तर या दहीमनचा जखम भरण्यासाठी एकदम जबरदस्त उपाय आहे. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात, इंग्रजांच्या काळात पुस्तकामध्ये, ग्रंथामध्ये वाचण्यात आलेल्या माहितीनुसार मी तुम्हाला हे सांगत आहे की पूर्वीच्या काळी मावळ्यांना जे वार लागायचे ते घाव पटकन भरायचे. इंग्रजांच्या काळामध्ये जे घाव लागायचे क्रांतिकारकांना, त्यांचे घाव पटकन भरायचे. तर त्यावेळेस ते काय करायचे, हे दहीमन आहे, हे दहीमनची पानं कुटायचे, याची पेस्ट करायची आणि जखमेवर बांधायचे. जखमेवर बांधल्यानंतर अवघ्या एका हप्त्यामध्ये तुमची जखम भरून आणि पूर्णपणे हात पाय क्लिअर होऊन जातो. त्यावेळेस इंग्रजांना कळलं की <clears throat> हे महाराष्ट्रीयन माणसं, हे भारतीय लोक यांच्या जखमा कशा काय पटकन भरतात. त्यावेळेस त्यांनी संशोधन केलं. त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की हे एक असा वृक्ष आहे की ज्या वृक्षाच्या पानाची पेस्ट किंवा जे वृक्षाची पानं वाटून जर लावले तर जखम भरून जातात. असं कळल्यानंतर इंग्रजांच्या काळामध्ये ही झाडं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नष्ट करून टाकण्यात आली, तोडून टाकण्यात आलेली आहे ती. म्हणून आजही ही झाडं खूप कमी आहे ती. तर मायबापाहो, तुम्हाला हे झाडं जर भेटली तर हे वाढवा, जगवा, यांचं संरक्षण करा. हे म्हणजे जीवन देणारं झाड आहे. हे तुमची जखम अवघ्या सात दिवसामध्ये भरते. कुठल्याही शस्त्राने, कुठल्याही अस्त्राने, शास्त्राने झालेली जखम असो, याची पानं जर वाटून जर लावली तर जखम भरून जाते. हे एट्याक, बिपी, शुगर कंट्रोल मध्ये ठेवते. याने याचा बांधा घरामध्ये ठेवल्यानं भूत बाधा, पिशाच बाधा होत नाही, घरामध्ये शांतता राहते आणि धनाची कमतरता कधी पडत नाही. असा उपयोग आहे ह्या दहीमन नावाचा वृक्षाचा. हा दहीमन पळस, याला दहीमन पळस म्हणतात. आपल्या भागात काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ मी घेऊन येतो, त्यासाठी बघा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशी जर माहिती तुम्हाला बघायची असेल तर वनस्पतींची आणि त्याच्याबद्दलच्या माहितीची. चला, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.